नमस्कार, मी कविता वासुदेव दवंडे. माझा रोल नंबर आहे एकशे तेहतीस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या पाली आणि प्राकृत विभागाची संशोधक विद्यार्थी. माझे मार्गदर्शक आहे डॉक्टर विनोद श्रीराम जाधव, हिंदी विभाग प्रमुख, मत्स्योदरी शिक्षण संस्था संचालित कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, अंबड, जिल्हा जालना. माझ्या संशोधनाचा विषय आहे पाली साहित्यातील विपश्यनेचे मानवी जीवनात महत्त्व. या विषयावर मी सेमिनार सादर करीत आहे. प्रस्तावना. पाली भाषेत बुद्धवचन किंवा तथागत बुद्धांच्या संदेशाचा ठेवा आहे. आजच्या समाजाला या भाषेची नितांत गरज आहे, कारण या भाषेतील सद्धम्माची शिकवण केवळ भारतीय समाजालाच नाही तर संपूर्ण विश्वाला आकर्षित करीत आहे. म्हणूनच आज पाली भाषेचा आत्मीयतेने अभ्यास करणारी तरुण पिढी पुढे सरसावत आहे. प्राचीन पाली ग्रंथातील उच्च नीतिमूल्ये, विचारांच्या अभिव्यक्तीतील गांभीर्य, बुद्धिवादी मुद्देसूद मांडणी, कथन पद्धतीमधील प्रसाद व सहजता इत्यादी अनेक साहित्य गुणांनी युक्त असलेल्या या वाङ्मयाने आंतरराष्ट्रीय जनमनाची पकड घेतली. म्हणून प्राचीन भारतीय तत्त्वविचार, समाज, संस्कृती, इतिहास, भूगोल इत्यादी दृष्टिकोनातून पालीचे महत्त्व अनमोल आहे. आज संपूर्ण विश्वाला बुद्धाची अधिक गरज आहे. विचारप्रधान व वैज्ञानिकदृष्ट्या परिपूर्ण असलेले हे साहित्य विश्वातील जनसमुदाय समुदायाशी ममतेचे नाते जोडून बहुजन हिताय बहुजन सुखाय चा संदेश देणारे आहे. बुद्ध निर्वाण काळापासून ते ईसापूर्व पहिल्या शताब्दीपर्यंत पाली साहित्याचा विकास झाल्याचे दिसून येते. दोन हजार पाचशे पन्नास वर्षाचा इतिहास असलेल्या पाली साहित्याला कालक्रमानुसार पाली किंवा त्रिपिटक साहित्य आणि अनुपाली किंवा अनुपिटक साहित्य अशा दोन भागामध्ये विभक्त केले जाते. आधुनिक विज्ञानाने मानवी जीवनात असंख्य भौतिक सुखसोयी वाढल्या तरीसुद्धा मानव पहिल्याहून अधिक सुखी झाला असे दिसत नाही. उलट ज्या ठिकाणी सुखाची अधिक साधने जास्त तेथे अशांती अधिकच असल्याचे दिसते. मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसाच पसन्नेन भासति वा करोति वा ततो नं ततो नं सुखमन्वेति छायाव अनपायिनी. धम्मपदातील उपरोक्त गाथेत सर्व धर्मात पदार्थात मन पुढे जाणारे आहे. मन श्रेष्ठ असून ते मनोमयच आहे. जर कोणी प्रसन्न चित्ताने वागतो तर सोडून न जाणाऱ्या सावलीप्रमाणे सुख त्याच्या मागोमाग फिरते, असा उपदेश तथागत बुद्धांनी दिला आहे. मनाला मनाला स्वच्छ, सुंदर व निर्मळ करून कुशल चित्ताची प्राप्ती करणे हेच मनुष्य जीवनाचे मुख्य ध्येय आहे. त्यासाठी पाली साहित्यातील विपश्यना विद्येचा अभ्यास करणे ही बुद्ध तत्त्वज्ञानाची अमृततुल्य देणगी आहे.
मज्झिम निकाय या ग्रंथामध्ये सतिपट्ठान व दीघनिकाय या ग्रंथामध्ये महासतिपट्ठान सुत्तामध्ये विपश्यनाबाबतचे स्पष्टीकरण दिलेले आहे. तथागत बुद्धांनी सम्यक दृष्टी ही पाच मार्गांनी अनुग्रहित होत असून त्यातील पाचवा मार्ग म्हणजे विपश्यना होय असे उद्घृत केले आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात सिद्धार्थ गौतमाने दुःखमुक्तीसाठी ध्यान साधना केली असा उल्लेख केला आहे. सुत्तपिटकातील कायानुपस्सना, वेदनानुपस्सना, चित्तानुपस्सना, धम्मानुपस्सना याद्वारा विपश्यना मार्ग स्पष्ट होतो. सती म्हणजे जागरूकता आणि पठ्ठान म्हणजे प्रतिष्ठापना करणे. आपल्या हित व सुखासाठी असलेल्या या मार्गाने स्वतःमध्ये विपुल गुणवत्ता येऊन मन मजबूत होते. हा पूर्ण विशुद्ध व ज्ञानमार्ग तसेच मनोविकाराचा मार्ग आहे. विपस्सना, वि म्हणजे विकार व दुर्गुण आणि पस्सना म्हणजे पाहणे. दुर्गुणांना जाणणे व ते नष्ट करण्याचा संकल्प करणे म्हणजेच विपस्सना होय. विपश्यना म्हणजे विशेषत्वाने पाहणे, यथार्थ दर्शन. विपश्यना हे पलायन नाही, उलट जीवनाला सामोरे जाऊन जगण्याची शैली आहे. तसेच अनित्य, अनात्म व दुःख या तीन लक्षणानुसार सूक्ष्मपणे पाहणाऱ्यालाच विपस्सना म्हणतात. विपश्यना ही विद्या भारतातील प्राचीन विद्या असून या विद्येमुळे भारतातीलच नव्हे तर संपूर्ण विश्वातील मानवाचे कल्याण झाले आहे. तथागत भगवान बुद्धांनी मोठ्या परिश्रमाने ही विद्या शोधली व करुण चित्ताने तिचा प्रचार व प्रसार केला. गुरु शिष्य परंपरेद्वारा तिचा पाचशे वर्षापर्यंत शुद्ध रूपाने शुद्ध रूपाने मानवाचे कल्याण करीत होती. तथागत भगवान बुद्धांपासून सुरू झालेली विपश्यनेची परंपरा उपाली, दासक, शोनक, सिग्गव, मोग्गलीपुत्त तिस्स, सोन उत्तर, अरहंत धम्मदस्सी यांच्यापर्यंत सुरू होती. इसपूर्व तीनशे चारमध्ये सम्राट अशोक आणि त्यांचे गुरु मोग्गलीपुत्त तिस्स यांनी विपश्यनेचा प्रचार व प्रसार भारतातच नव्हे तर भारताच्या शेजारील राष्ट्रांमध्ये सुद्धा केला. त्यामुळे भारताशेजारील शेजारील राष्ट्रात विपश्यनेचे जतन केले गेले. भिक्खू अरहंत सोन आणि भिक्खू अरहंत उत्तर यांनी ही विद्या शेजारच्या म्यानमार राष्ट्रात नेली. कालांतराने ही विद्या चुकीच्या हात चुकीच्या लोकांच्या हातात पडल्यामुळे चुकीचे तत्त्वज्ञान व चुकीच्या कर्मकांडाशी विपश्यनेला जोडण्यात आले. संमिश्रण केल्यामुळे पुढे या विद्येचा लाभ मिळेनासा झाला. त्यामुळे हळूहळू लोकांनी विपश्यनेचा अभ्यास करणे सोडून दिले. पुढे ही विद्या विकृत होत नष्ट होत गेली. असे या देशात अनेकदा झाले. सुदैवाने आपल्या शेजारील राष्ट्रांपैकी फक्त म्यानमार या देशाने विपश्यना आपल्या शुद्ध रूपात जिवंत ठेवली. त्यामध्ये थोडेही संमिश्रण होऊ दिले नाही. लेडी सयाडो व सयाजी उबाखीन यांनी गुरुशिष्य परंपरेद्वारा विपश्यना अस्तित्वात ठेवली. पुढे थोडे लोक या विधेच या विद्येचा अभ्यास करून स्वतःचे कल्याण करीत होते.
पुढे गुरु शिष्य परंपरेद्वारा आचार्य सयाजी उबाखीन यांच्या आज्ञेनुसार आया आचार्य सत्यनारायण गोयंकाजी यांनी विपश्यनेला भारतात आणून शुद्ध रूपात पुनरुज्जीवित करून तिला प्रतिष्ठापित केले. आज चौऱ्याण्णव देशात दोनशेपेक्षा जास्त विपश्यना केंद्रावर पंधराशेपेक्षा जास्त आचार्यांद्वारे विपश्यना शिकविली जाते. दहा, वीस, तीस, तीस, पंचेचाळीस, साठ व नव्वद दिवसांच्या लघु तथा दीर्घ शिबिरांद्वारे साधकांना विपश्यनेचे प्रशिक्षण दिले जाते. संपूर्ण विश्वातील शिक्षण आणि प्रशिक्षणामध्ये जी मानवाच्या आचरणामध्ये परिवर्तन आणू शकेल अशी पद्धती शोधल्या जात आहे. सूचना तंत्रज्ञान आणि कला यांच्यामध्ये बदल घडवून आणले जात आहेत, परंतु अशी विश्वसनीय पद्धत अजूनही शोधल्या गेली नाही ज्यामुळे मानवाचे मन, व्यवहार यामध्ये बदल घडू शकेल. मानवाची प्रगती, विकास आणि आनंदाच्या संबंधाने सर्व क्षेत्रामध्ये बदल घडून येऊ शकतो, पण मानवाच्या दुःखाचे मूळ अज्ञानाचा काळोख फक्त विपश्यनाच दूर करू शकते. विपश्यना त्या शांत आणि संतुलित ऊर्जेच्या आवरणाच्या निर्मितीमध्ये प्रयत्नशील प्रयत्नशील होऊ शकते, ज्याचा उपयोग परावृत्त करण्यासाठी केला जाऊ शकतो. विपश्यना स्वतःच स्वतःला पाहण्याची साधना आहे. स्वतःचे दर्शन व स्वतःच्या स्वनिरीक्षणाचे तंत्र आहे, जिचे लक्ष मनाला शुद्ध करणे आहे. विपश्यनेचे विकार दूर होतात आणि मन निर्मळ होते. या साधनेमुळे साधनेमुळे संपूर्ण शरीराचेच म्हणजे शरीराच्या एका एका भागाचे निरीक्षण केले जाते. विपश्यनेचा मूळ हेतू चित्तविशुद्धी आहे. जेव्हा मनुष्य विधिपूर्वक विपश्यनेचा अभ्यास करायला लागतो तेव्हा त्याचे इंद्रिय शांत आणि गंभीर होतात. नकळत त्याला त्या अवस्थेचा लाभ मिळू लागतो. मैत्री भावना जागृत होऊन सर्वांप्रती प्रेम करायला लागतो. राग, द्वेष, मोह, मनाचे विकार हळूहळू नष्ट होऊ लागतात. सर्व इंद्रियांवर ताबा मिळवून मारसेनेवर विपश्यना विजय मिळविते. जेव्हा चित्त कुशल बनते, मन शांत होते, तेव्हा लहान सहान बाबींचा विपरीत परिणाम होत नाही. चित्त उच्चस्तरीय एकाग्र झाल्या झाल्यामुळे लोभ व आसक्तीपासून दूर जाते. अहंकार नष्ट होऊन उच्छेदवादाच्या जाळ्यात मनुष्य फसत नाही. जन्ममरणाच्या जंजाळातून मुक्त होण्याचा रस्ता त्याला माहीत होतो. धम्माच्या गंभीर बाबी समजून घेतल्यामुळे तो बुद्धाच्या ज्ञानानुसार आपले जीवन व्यतीत करतो. लोभ, लालसा नष्ट झाल्यामुळे मुक्त झाल्याचा आस्वाद घेतो. विपश्यनेचा अभ्यास चित्ताला प्रकाशमान करून विश्वाचे यथार्थ रूप पाहू शकतो. आज विपश्यनेबाबत अनेक विद्वानांद्वारा विपर्यस्त विचारांची मांडणी करून बुद्ध धम्माच्या मूळ तत्वांबाबत गोंधळ घात गोंधळ घेतलेला घातलेला दिसून येते. आंबेडकरी चळवळीचा मुख्य गाभा सामूहिक मुक्तीवर आधारित असून सम्यक क्रांती हे तिचे ध्येय आहे.
भगवान बुद्धाच्या धम्माची शिकवण असलेली व मानवमुक्तीचा एकमेव मार्ग असलेली विपश्यना विद्या नाकारणे म्हणजे धम्म नाकारणे होय. विपश्यना नाकारणाऱ्या अशा षडयंत्रापासून बुद्ध अनुयायांनी वेळीच जागृत होणे गरजेचे आहे. प्रतिक्रांतिवादी दंड थोपटून उघडपणे रस्त्यावर येत नाहीत, ते कपटनीतीने षडयंत्रकारी कारवाया करतात. अशा वेळी त्यांना सडेतोड उत्तर देणे गरजेचे आहे. त्यासाठी कुशाग्र बुद्धीची आवश्यकता आहे व ती बुद्धी विपश्यनेमुळे प्राप्त होते. सशस्त्र रक्तरंजित क्रांतीने समाजाचे अधपतनच होईल. जोपर्यंत मनाची अकुशल कर्मापासून मुक्तता होत नाही तोपर्यंत मनुष्य खऱ्या अर्थाने मुक्त होऊ शकत नाही आणि मुक्ती धम्म धम्माचरणाच्या कृतिशीलतेवर आधारित आहे. विपश्यना ही विद्या सर्व दुर्गुणापासून म्हणजेच राग, द्वेष, मोह, मत्सर, हिंसा, फसवणूक, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार तसेच कपटी कारस्थाने, षडयंत्रे या सर्व विषयी ज्ञान देते. चित्त विचलित करणाऱ्या सर्व दुर्गुणांपासून मन शुद्ध ठेवते. शिवाय बुद्धप्रणीत सनदशीर मार्गाने सम्यक क्रांतीची प्रेरणा देते. ही बुद्धप्रणीत क्रांती दुसरी तिसरी कोणती नसून सार्वजनिक व वैयक्तिक दुःखातून मुक्ती मिळवून देणारी आदर्श समाजरचना निर्माण करणे होय. ही बाब विपश्यना नाकारणाऱ्यांनी नाकारणाऱ्यांनी शुद्ध भावनेतून गांभीर्याने समजून घेण्याची आवश्यकता आहे. याकरिता प्रस्तुत विषयावर संशोधन होणे ही काळाची गरज असून विपश्यनेचे मानवी जीवनातील महत्त्व शोधणे हा या प्रबंधाचा मुख्य उद्देश व हेतू आहे. संशोधनाची आवश्यकता. संशोधन ही अखंड चालणारी प्रक्रिया आहे. मानवी जीवनातील ज्वलंत समस्या संशोधना संशोधनाद्वारे सुटणे महत्त्वाचे आहे. जागतिकीकरणाचे धोरण आपल्या देशाने स्वीकारल्यानंतर अनेक बाबतीत अस्थिरता निर्माण झाली आहे. कोरोनासारख्या साध्या आजाराच्या दहशतीमुळे मानवाचे मानसिक स्थैर्य धोक्यात आले आहे. त्यातून आत आत्महत्येचे वाढणारे प्रमाण लक्षात घेता मानवी जीवनातील दुःखावर उपाय शोधण्यासाठी तसेच मानवाला मानसिक स्थैर्य प्रदान करण्यासाठी पाली साहित्यातील विपश्यनेचे मानवी जीवनात महत्त्वाचे स्थान आहे. विपश्यना हा मानवी जीवनातील अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. विपश्यनेशिवाय मानवी जीवन सुखी, समाधानी व समृद्ध असू शकणार नाही. त्यामुळे शेकडो विद्यापीठात शेकडो संशोधकांनी या विषयावर संशोधन केले असले तरी संशो तरी सुरू असेल व भविष्यातही या विषयावर शेकडो विद्यापीठात शेकडो संशोधक संशोधन करतील इतका हा मानवी जीवनासंबंधीचा महत्त्वाचा विषय असल्यामुळे मी संशोधनासाठी प्रस्तुत विषयाची निवड केली आहे. प्रस्तुत शोध प्रबंधातून विपश्यनेची एका व्यापक व सम्यक दृष्टिकोनातून मांडणी केली जाणार आहे. बुद्ध वचनास वचनाशी संबंधित असलेले हे संशोधन समाजाला, अभ्यासकांना व संशोध संशोधकांना मार्गदर्शक व दिशादर्शक असेल.
संशोधन पद्धती. प्रस्तुत विषयावर संशोधन करताना प्राचीन त्रिपिटक साहित्य, मूळ पाली, हिंदी, मराठी व इंग्रजी ग्रंथ, वृत्तपत्रीय लेख व मासिके इत्यादींचे संकलन केले जाईल. विपश्यनेशी संबंधित पुरातत्व विभागाची उत्खनन स्थळे, पुरातन संग्रहालये, ग्रंथालये, विहारे व विपक्ष विपश्यना केंद्रे यांना भेटी देऊन प्रश्नावली, मुलाखती व अन्य माहितीचे संकलन केले जाईल. सामाजिक चर्चासत्रे, भाषणे, प्रवचने, शोधनिबंध, शोधप्रबंध व संकेतस्थळांचा वापर करून नमुना निवड, यादृच्छिक व लॉटरी पद्धतीचा वापर करून माहितीचे संकलन व विश्लेषण करण्यात येईल. तसेच संशोधन कार्य सुलभ होण्यासाठी अन्य दुय्यम साधने सामुग्रीचाही वापर करण्यात येईल. संशोधनाची गृहीतके. मानवी हिताच्या दृष्टीने विपश्यनेचा अर्थ स्पष्ट होतो. पाली साहित्यातील विपश्यनेमुळे मानवी हिताची कारणे शोधली जातात. मानवाच्या अवनतीची म्हणजेच पराभवाची कारणे शोधली जातात. शासन प्रशासनातील जबाबदाऱ्या न्यायमार्गाने सांभाळता येतात. पाली साहित्यातील मानवी नीतिमूल्यांचे संकलन होते. पाली साहित्यातील बुद्ध तत्त्वज्ञानाच्या आधारे विश्वबंधुता प्रस्थापित होते. पाली साहित्यातील विपश्यनेमुळे कर्मठ व कठोर धर्मांधता, भ्रष्टाचार, क्रूर हिंसाचार व फसवेगिरी, आतंकवाद, लैंगिक लैंगिकता व भेदभावाची वृत्ती संपुष्टात येते. पाली साहित्यातील विपश्यनेमुळे स्वातंत्र्य, समता, बंधुता व सम्यक न्याय प्रस्थापित होतो. निब्बाण प्राप्तीचा मार्ग सुलभ होतो. शील, सदाचार, करुणा व मंगलमैत्रीची आवड निर्माण होऊन जीवन सुखकर होते. पाली साहित्यातील विपश्यना तसेच बुद्ध तत्त्वज्ञानाची माहिती होते. पाली साहित्यातील विपश्यनेचे मानवी जीवनात महत्त्व स्पष्ट होते. संशोधनाची उद्दिष्टे. मानवी हिताच्या दृष्टीने विपश्यनेचा अर्थ स्पष्ट होतो. पाली साहित्यातील विप पाली साहित्यातील विपश्यनेमुळे मानवी हिताची कारणे शोधणे, मानवाच्या अवनतीची, पराभवाची कारणे शोधणे, शासन प्रशासनातील जबाबदाऱ्या न्यायमार्गाने सांभाळणे, पाली साहित्यातील मानवी नीतिमूल्यांचे संकलन करणे, पाली साहित्यातील बुद्ध तत्त्वज्ञानाच्या आधारे विश्वबंधुत्व प्रस्थापित करणे, पाली साहित्यातील विपश्यनेमुळे कर्मठ व कठोर धर्मांधता, भ्रष्टाचार, क्रूर हिंसाचार, फसवेगिरी, आतंकवाद, नक्षलवाद, लैंगिकता व भेदभाव वृत्ती संपुष्टात येणे, पाली साहित्यातील विपश्यनेमुळे स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, सम्यक न्याय प्रस्थापित होणे, निब्बाण प्राप्तीचा मार्ग सुलभ होणे, शील, सदाचार, करुणा, मंगलमैत्रीची आवड निर्माण होऊन जीवन सुखकर होणे, विपश्यना व बुद्ध तत्त्वज्ञानाची माहिती होणे, पाली साहित्यातील विपश्यनेचे मानवी जीवनात महत्त्व स्पष्ट करणे. संशोधनाचे महत्त्व. संशोधनाद्वारे ज्ञानाची नवनिर्मिती केली जाते. त्यामुळे संशोधन ही अखंड चालणारी प्रक्रिया आहे. या विषयावर संशोधनाचा उद्देश असा की मानवाच्या जन्माबरोबरच मानवी विकृतीचाही जन्म झाला. पाली साहित्यातील विपश्यनेद्वारे मानवी जीवनातील या विकृतीला थांबवून जगातील सर्व मानवांचा विकास साधता येणे शक्य आहे. त्यामुळे प्रस्तुत विषयावर संशोधन होणे गरजेचे आहे. प्रकरणाची रूपरेषा. प्रस्तावना, प्रकरण पहिले प्रस्तावना, प्रकरण दुसरे संबंधित साहित्याचा मागोवा, प्रकरण तिसरे पाली साहित्यातील विपश्यना, प्रकरण चौथे पाली साहित्यातील आनापानसती व विपश्यना कार्यप्रणाली, प्रकरण पाचवे पाली साहित्यातील विपश्यनेचे मानवी जीवनातील प्रभाव, प्रकरण सहावे पाली साहित्यातील विपश्यनेचे लाभ, प्रकरण सातवे पाली साहित्यातील विपश्यनेबाबतची मतमतांतरे आणि उपसंहार. धन्यवाद.